जसं 288 मतदारसंघ आमचे फडणवीस साहेबांनी येऊन आम्हाला साहेबांसाठी जे प्रयत्न केले की बाबा आमचं 201 नंबर एक नंबर आणणार, तसं आमचं 1 नंबर प्रभाग आणि 11 नंबर प्रभाग साहेब यावेळी 100% तुम्हाला लीड आणि बहुमत मागच्या वेळची जे काही उणीव होती ते आमचे परसुबाई असतील, अण्णा भिसेजी असतील, आम्ही सगळ्यांनी भरून काढू. आमच्यासाठी तुम्ही वेळात वेळ दिला, आमच्या पाठीशी प्रत्येक गोष्टीशी आड अडचणीशी आहे. काय झालं? हा, शिक्षण आहे साहेब, आमचे अज्ञान पण आहे आणि सामाजिक मंदिरचे बरेचसे जे सामाजिक समस्या आहेत त्या विषयामध्ये बोलणार समक्ष कवा बी या सोडून देतो म्हणजे शब्द दिले. आणि जे काय आता वेळ न घेता पुढील मार्गदर्शन आमदार साहेबांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो आणि माझं चाललेलं भाषण मी थांबवतो.
आज एकदम सण असल्यासारखं सगळी आहेत. आज जत नगर परिषदेची निवडणूक घोषित झाली आहे, उमेदवारी अर्ज भरून झालं आणि मग आता प्रचार सुरू झाला. तुम्हाला भेटण्यासाठी आम्ही आलोय. आमचं काळीज जरा सुपासारखं आज झालंय, तर सगळी भीती आम्हाला 11 नंबरचीच घालायची. 11 नंबरमध्ये काय होणार, 11 नंबरमध्ये काय होणार, 11 नंबरमध्ये काय होणार, ते मगाशी एक आता तासभर फटाकड्या उडवल्यानंतर सगळ्या शहराला कळालेलं आहे. तुम्हाला आम्ही भेटण्यासाठी आलोय. डॉक्टर साहेब आरळी साहेब आहेत, माननीय बसवराजजी चव्हाण जे तुमच्यासाठी नेहमी प्रयत्न करतात ते इथं उपस्थित आहेत. परसू भैया मोरे इथं उपस्थित आहेत. आपले शहराचे अध्यक्ष आणि आपल्या या विभागाचे नेते माननीय अण्णा भिसे साहेब इथं उपस्थित आहेत. माननीय सागरदादा आहेत, आपल्या उमेदवार इथं आहेत, कोळीताई आहेत, स्वामीताई आहेत आणि आपला मिथुन भिसे पुरुष गटातून ते उमेदवार इथं उपस्थित आहेत. माननीय लक्ष्मण अण्णा आहेत, माननीय नामदेवराव जी आहेत, उपस्थित इथं अनिल काळे, राजेश सुरेश काळे, अनिल चव्हाण, दीपक चव्हाण, शिवाय चव्हाण. जर आज पहिल्यांदा भेट झाल्यामुळे ओळखी नाहीत सगळ्यांच्या, तर आता आपण परत परत आल्यानंतर आपल्या भेटीगाठी वाढतील, ओळखी होतील आणि मग एक चांगलं नातं आपलं सगळ्यांचं तयार होईल. तर आता 11 नंबरमध्ये 3 उमेदवार, खूप चांगले उमेदवार आम्ही दिलेत आणि तुमचं सगळ्यांचं अभिनंदन की तुम्ही चांगली भूमिका घेतली की भाजपच्या सोबत जायची, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनापासून नाहीतर हवा वेगळीच उठायची इकडं 11 नंबरमध्ये जाताच येत नाही, बोलताच येत नाही, तिथं दादागिरीच लय आहे. म्हणून ठीक आहे बाबा, आपण सगळे जाऊ, सगळ्यांशी बोलू. काल तुम्ही बैठक लावली होती, मला उशिरा निरोप आला, कारण काल डॉक्टर साहेबांना मी म्हटलं 11 वाजेपासून मी फ्री आहे, मग मला काहीतरी काम द्या. यांनी मला काम जरा उशिरा दिलं आणि मग मी चिंचणी मायका देवीला गेलो. मग फोन आला की इकडं बैठक लावल्या, म्हणून मला निरोपच नाही. तर मी कालच्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो, तुमची माफी मागतो. आता मला तुम्हाला विनंती करायची आहे की तुम्ही सगळ्यांनी सर्व शक्तीनिशी आमच्या बरोबर या.
मी तुम्हाला शब्द हा देतो की मी तुमच्यासोबत भावासारखा उभा आहे. कुठं काय अडचण आली का मला सांगा, मी तुमच्यासोबत उभा आहे, काही चिंता करण्याची नाही. आता बसवराज चव्हाण साहेबांनी तुम्हाला सांगितलं, मी किमान 10-20 वेळा तुमच्या घरकुलासाठी मी त्या साहेबाच्या प्रत्येक टेबलला गेलोय. प्रत्येक टेबलला जिथं जाईल तिथं मंत्र्याकडे 4-5 वेळा गेलो आणि ते काम मंजूर करून दिलंय. आता तुमची दुसरी कुठली कामं असतील मला सांगा.
येतीलच.
आता आम्ही एक विचार करतोय की तुमचं सगळ्यांची आराध्य देवी मरगुबाई ती मेंढीगिरीला आहे, बरोबर?
9:15ला चालू. हो, येणार आहे.
मेंढीगिरीच्या तिथं मी 2 वेळा आलो होतो, आमदार नव्हतो विधानसभेचा तेव्हाही आलतो आणि आताही आलतो. तर आम्ही एक प्लान करतो मंदिराचा. महाराष्ट्रातला सगळा पारधी समाज तिथे येतो, बरोबर ना? महाराष्ट्रातला तुम्ही तिथं होता त्या खिचामध्ये, आम्ही जेव्हा आलो तेव्हा लुंगी बिंगी लावून. हा, तर मी तुम्हाला शब्द काय देतोय, तुम्ही तर मला मागणी केली आहे का? नाही. परंतु आम्ही एक आपल्या तालुक्याचा एक आराखडा तयार करायला लागलोय. आपल्या तालुक्यात 30 मंदिर आहेत जिथं लाखो लोक येतात. ती नुसती जतची नाहीत, ती नुसती त्या गावाची नाही, कर्नाटक आणि महाराष्ट्रातली लाखो लोक तिथे येतात. अशा 30 मंदिरांची आम्ही यादी तयार केली आहे. त्यामध्ये मेंढीगिरीच्या मंगोबाईचं मंदिर आम्ही घेतलंय आणि तिथं त्या ज्या जागेचे मालक आहेत त्यांना माझी विनंती आहे की आम्हाला तिथं जागा जास्त लागणार आहे. ते कोणी मालक आहेत त्यांना भेटा तुम्ही. 5 कोटी रुपयाचा निधी आम्ही तिथं देणार आहे.
काय
हे दोघं मालक आहेत, यांना बांधून घेऊ आता आपण.
कोण कुठं एका चालते.
तिथं डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. तुम्ही आता बघता ते पालं मारलेली, तिथं लोक राहिलेली, मी बघितलं 2 वेळा मी यात्रेला तिथं आलो होतो.
मी आता म्हणजे महाराष्ट्र बँक आहे की नाही आपली?
आणि आता मी तुम्हाला शब्द जबाबदारीने देतोय, तिथं सगळं रेकॉर्डिंग करायला लागले महाराज.
हा
तो एक नवीन पोरगा आलाय, तो रेकॉर्डिंग करायला लागलाय की मी 5 कोटी रुपये डेव्हलपमेंटसाठी तिथं देणार आहे.
हा बरं, आपण दोघं जाऊन येऊ.
या म्हणजे आता मी इतका आता लोड सरकार उतरला, एक दोन मंदिर ठीक आहे, तू 30 काय आहेत मंदिर देशात अशी कुठं मंदिर नाही 30.
बरं, ठीक ठीक आहे. महाराज
मी जबाबदारीने बोलतोय. मी अनेक ठिकाणी फिरलो आहे, अनेक ठिकाणची माहिती केली आहे. देशात एवढी मंदिरं नाहीत कुठल्या तालुक्यामध्ये. आणि ह्याचं एक सर्किट तयार करायला लागलोय आपण. आणि आमची लोक येतात, सुविधा चांगल्या पाहिजेत. एखाद्याला वाटतं तिथं राहायचं आहे, तिथं त्याची सुविधा पाहिजे, त्या मंदिराच्या परिसरामध्ये चांगलं डेव्हलपमेंट पाहिजे. आणि म्हणून त्याचा एक आराखडा आम्ही तयार करतोय, त्या बाबतीत तुम्हाला देतो. त्या परिसरात आल्याच्या नंतर काही सुविधा होण्याची आवश्यकता आहे. 10 बाय 10च्या खोलीमध्ये लोक खूप राहत आहेत. 10 बाय 10ची खोली, तिकडं 10,000 स्क्वेअर फुटाचा बंगला बांधला तर ती म्हणते मला जरा कमी पडतंय, मोठं माणूस.
अरे पण आमचं जेवढं एखाद्याचं बाथरूम हवं तेवढं आमचं घर आहे, तिथंच चूल आहे, तिथंच स्वयंपाक करायचा आहे, तिथंच कपडे आहे, तिथंच सगळी मुलं बाळं, अशी परिस्थिती आहे आणि स्वच्छता जरा कमी आहे. तर मला जर तुम्ही 5 वर्षाची संधी आमच्या डॉक्टर साहेबांना या उमेदवारांना दिली तर सगळ्यात जास्त काम करण्याची आवश्यकता 11 नंबरमध्ये आहे. सगळ्यात जास्त काम करण्याची आवश्यकता 11 नंबरमध्ये आहे. अरे आम्ही पण माणसं आहे ना. या परिसरात मी मागे फिरलो तेव्हा अरे आम्ही जेवतोय तर तिथं अशा सगळ्या माश्या गोळा होते, सगळी गटारी आहे, तिथं घाण आहे. मग आम्ही माणसं आहे, आम्हाला अधिकार नाही का तो? श्रीमंत लोकांनी स्वच्छ जागेत राहावं असं काय आहे? म्हणून या परिसराचं जर डेव्हलपमेंट करायचं असेल तर तुमच्या पाठीमागं सरकार असायला लागते. सरकार म्हणजे पॉवर आहे, सरकारकडे निधी आहे. आमदाराला निधी 5 कोटी मिळतो. सरकार ठरवलं एखादी स्कीम करायची आहे, 100-200 कोटी रुपयाचा निधी मिळू शकतो. आणि म्हणून माझ्या सगळ्या नगरसेवकांच्या समक्ष तुम्हाला मी शब्द देतोय, ज्या लोकांना स्वतःचं घर नाही ते सरकारी जागेमध्ये राहतायत, 4 पत्र्याची पानं मारून राहतायत, त्या लोकांना पक्क घर देण्याचा शब्द मी तुम्हाला देतोय. पक्क घर देण्याचा म्हणजे जागा ते सगळं बघायची जबाबदारी तुम्ही माझ्यावरती सोपवा. त्या पार्टीतल्या लोकांना पण सांगा, ज्यांना घर नाही या तुम्ही आमच्या बरोबर, त्यांना पण घर देणं आपलं काम आहे ना, आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपल्याला महत्वाची आहे. ही निवडणूक कुणाची तर जिरवायची, कुणाची तर दारात फटाकडे उडवायची नाही आहे. ही निवडणूक जत शहराचा चेहरा मोहरा बदलणारी निवडणूक आहे. आता पाणी किती दिवसांनी येतं तुम्हाला?
6 दिवसांनी.
8 दिवसानं, 7 दिवसानं, 10 दिवसानं.
6 दिवसांनी येते.
कधी रात्री 12ला येतंय, कधी 2ला येतंय, कधी 4ला येतंय, कधी 6ला येतंय, कधी येऊन गेल्यालाच कळत नाही. शिवाय आपण कामाला जातो बाहेर, आपल्या हातावरती पोट आहेत.
होय.
आपण कामाला गेल्याच्या नंतर पाणी आलं, भरणार कुठलं? परत पुढच्या 8 दिवसांनी येत आहे. आता आम्ही तुम्हाला 4 महिन्याच्या आतमध्ये पाणी कसं स्वच्छ असतंय तसं पाणी आम्ही तुम्हाला देणार आहे, स्वच्छ पाणी. 24 तास कधी पण आलं, बोटी फिरवली का पाणी, नाहीतर ती सकाळी आलं असं नाही. बिरनाळ तलाव पाणी आहे का नाही? किती पाणी आहे? बोटिंग बघायला आलता का नाही तुम्ही? हा, बोटिंगच्या स्पर्धेला आलता का नाही तुम्ही बघायला? सगळे बोटिंगच्या म्हणजे पाणी गडून व्हायला लागले. अरे होऊ दे म्हटलं जरा लोकांना आमच्या बघू द्या. बिरनाळ तलावाचे म्हैसाळचं पाणी आलंय, पण तिथं आपल्याला पाणी नाही. 40 वर्षापूर्वीची ती स्कीम आहे. रस्ते नाहीत, लाईट नाही भागामध्ये.
तर आता आम्ही 150 कोटी रस्त्याचा एक आराखडा केलाय. तुम्हाला कोणाला लागायची गरज नाही, एक ठोक्यात सगळे रस्ते शहरातले, एक पण रस्ता शिल्लक राहत नाही की त्याच्यावरती कॉन्क्रीट पडलं नाही, असं नियोजन केलंय. तुमचा माझ्या विश्वास आहे की नाही सांगा? तुम्ही बघता नाही टीव्हीला, सगळीकडे जतच हायलाइट आहे की नाही? हा, जिथं कुठं झालं जत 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 जत. एकामुळं तुम्ही मला आमदार केल्या, माझ्यामुळं नाही, तुमच्यामुळं ते आहे. आमदार म्हणून निवडून दिलं गोपीचंद पडळकर जतला, पैसे कुठे गेले जतला. आता सगळा निधी जतलाच यायला लागलाय. तुम्ही सगळे रेकॉर्ड काढून बघा. माझं हे नवीन मुलं शिकले तर माझं फेसबुक पेज चेक करून बघा, दुसऱ्या आमदारांना पण फेसबुक चेक करून बघा, त्याच्यावरती सगळ्यात जास्तीचा निधी जतलाय. आता आम्ही एक प्राणी संग्रहालय मंजूर तुम्हाला नाही हा, वाघ, सिंह, हत्ती, जिराफ, हा, बिबटे, अस्वल, कुल्ले सगळे आपल्या 100 एकरामध्ये, तिकडं सातारा रोडला जे आहे ना 100 एकर फॉरेस्ट, त्यामध्ये 150 कोटी रुपयेचं प्राणी संग्रहालय मंजूर केलंय राज्य सरकारनं आणि आता केंद्रानं प्रस्ताव पाठवला. आता विरोधक आल्यानंतर त्यांना विचारा तुम्ही काय काय केलंय. ना गटार आहे ना शौचालय, काहीच नाही, नुसतं आम्ही हे करतो ते करतो. त्यांना गंमत हो जरा, त्यामुळे ते असते. तर तुम्ही जो निर्णय घेतलाय आमच्या सोबत यायचा, तर तुमच्या बरोबर मी आहे. चुकीची कुणी तुमच्यावर कारवाई केली तर मी तुमच्या सोबत आहे. हे पोलीस आले, तुम्हाला त्रास द्यायला लागले, कोणाला तर मारहाण करायला लागले, मुद्दाम खोटी केस टाकायला लागली, तर मी तुमच्या सोबत आहे. तुम्ही एखाद्याचं डोकं फोडून यायला म्हणणार, मग कसं करणार आपण? तर जिथं अन्याय झालाय, ज्याच्यावर अन्याय झालाय त्याच्या बाजूने उभा राहणं आपलं काम आहे. पण चुकीचं तुमच्यावर कुणी काही केलं, तो पारधी समाजाचा आहे मग ह्याच्यावर खोटी केस घालू, असं होणार नाही. मी तुमच्या बाजूने आहे. हा शब्द मी तुम सर्वांच्या समक्ष इथं देतोय. काही चिंता करण्याचं कारण नाही, काही काळजी करण्याचं कारण नाही. बसवराज चव्हाण साहेबांच्या सौभाग्यवतींना आपण तिथं 4 नंबरमध्ये उमेदवारी दिलेली आहे. इकडं तुम्ही आधी भेटानाच आम्हाला कोण उमेदवारच मिळणार. आता परवा एक ताई आली होती की मला उमेदवारी द्या. मी म्हटलं आता कोळीताईचं आमची उमेदवारी फायनल झालेली आहे, त्यांचा आता अर्ज भरलाय, मी आता तुम्हाला यावेळेस देऊ शकत नाही. तर आता तुम्ही जो निर्णय घेतलाय सोबत यायचा, तर तुम्ही चांगला निर्णय घेतलाय. तुम्ही आता एवढे उपस्थित असल्यामुळं सीट 100% तिन्हीच्या तिन्ही विन आणि नगराध्यक्ष पदाला दादागिरीला काही चिंता करू नका. हे आपलं सरकार आहे आणि हे कायद्याचं राज्य आहे. आपण कुणावरती चुकीचा अन्याय करणार कुणी केला तर एक साधं आपलं गणित आहे, साधं वाक्य आहे. काही काळजी करू नका, एकदम शांततेत निवडणूक होईल. माझा शब्द शांततेत होईल. जर कुणी गडबड केली कारवाई, त्याला मी काही करू शकत नाही. परत तुम्हाला असं का झालं तसं का झालं, ते अगोदरचे आमदार वगैरे असतील ते बघत असतील, पण मी कुणाचा काही खपवून घेणार नाही. आम्ही कुणाला जाणून बुजून त्रास देत नाही, पण आमच्या लोकांना कोणी जाणून बुजून त्रास दिला तर मग आम्ही सहन करणार नाही. हा माझा तुम्हाला शब्द आहे. तुम्ही सगळे ताकदीनं आमच्या सोबत राहावा. त्या मंदिराचं एक चांगलं डिझाईन तुम्ही तयार करा, तुम्ही मला सांगा तशा पद्धतीने आम्ही करू.
त्यांना
नाही तुम्ही म्हटला आम्ही करा तर आम्ही करू. अण्णा भिसे साहेब या आपल्या प्रभागात चांगलं काम करतायत आणि त्यांचा भाऊ उभा आहे, या स्वप्नालीताई उभा आहेत आणि आपल्या स्वामीताई आहेत.
इकडे
हे तीन एकदम तरुण उमेदवार आहेत आपले. आणि हे डॉक्टर साहेब तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेत, सगळ्यांचे परिचित आहेत. तर अशी एक चांगली लोक आपण या निवडणुकीत उभा केलेत, तर तुम्ही सगळेजण आम्हाला पाठिंबा द्या, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
ये पे.
4 नंबरचे उमेदवार आलेत बघा,
हां,
ओळखीचे आहेत का नाही?
झालं. एक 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 काका
त्यांना बिनविरोध केले आम्ही.
हा, मागं बिनविरोध केले तुम्ही.
स्टार्ट नगर परिषद झाल्यावर
पहिली नगरसेविका आहे ती
सांगा
काय सांगू?
जत.
नाव आणि हे
समाजा, आमच्या समाजातर्फे नाही.
नमस्कार, मी मिथुन रमेश भिसे, प्रभाग क्रमांक 11 क मधून उभा आहे.
नमस्कार, मी सुप्रिया स्वप्नील कोळी, प्रभाग क्रमांक अ मध्ये आहे. नमस्कार, मी नंदिनी सोमशेखर मठपती, प्रभाग क्रमांक 11 मधून ब मध्ये आहे.
चारशे कुठे गेले ते
हे घर कोणाचं तुमचं आहे?
तुम्ही बी यावं.
हे घर
हो मग.
पुढे इकडे
हे वाढांत परत हे वाढांत.
तू पण जाऊ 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 पडदेशी भेटलास का नाही? जरा पुढं
हाय हाय.
लोकांचं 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 आडवं आणि आडवं घ्या.
आम्हाला सगळ्यात जास्त
हो.
चाललेलं इथं बसला
इकडे या. हाय जल्दी ए भारती आया.
जर फोटो घे, फोटो घे, व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.